पासून आजच्या या मैदानात चित्र पाहायला मिळाले, आजमावायला मिळाले आणि ते सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं. पहिल्या सेमीला अजून 7-6 सेमी बाकी आहेत, गाड्या सुटल्या. जयंत केसरी कासेगावकरांच्या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये 7 गाड्या लढत चालू आहे. त्यातली गाडी बाद झाली, 6 गाड्या पळतायत. कोण होणार दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? ऐरा गैराच्या मानका या ठिकाणी नशिबी गुलाल नसतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. कोण होतो फायनलचा गुलालाचा मानकरी? आणि झाला गेल्या वर्षीचा जो मान पटकेला होता त्या बैलाला या वर्षीचा गुलालाचा मान मिळाला. मध्यंतरी बैल थांबला, बरेच जण म्हणले थांबला, परंतु थांबला नाही, विश्रांती घेतली आणि परत एकदा या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालं, मालकासाठी पळाला. सेमीफायनल 2 चा निकाल, सेमीफायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे, नवा पठाण शाकीर पठाण बाजी ग्रुप शार्दूल तळेगाव या गाडीचा 1 नंबर आला आणि तास क्रमांक 5.